आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत काही सहकारी झालेले आहेत त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका कुठं चौकल्याला तरफडू नका तिथं जाऊन कुठं टॅकठॅक ढगात गोळी मारू नका त्याच्यात बातमी जो मारेल त्याची पण होईल आमच्या पक्षाचा तो माहीत त्याची पण होईल काय आमचा दोष आम्ही सांगतो वया धाडा हे नाही ना चालणार आता काही काहीनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला आम्ही सांगितलं आम्ही चांगला होणे तुम्ही बोलवलं उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं आम्ही जाणार आम्हाला का काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते जर माहिती असत तर नाही झालं एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबा जातीचा पातीचा नात्याचा गोट्याचा विचार न करता जातीय सरोखा ठेवा हे शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे ही आपल्याला अण्ण भाऊ आहे विचारधारा पुणेश्वर कायद्याचे होळकर असतील राजमाता जिजाऊ असतील क्रांती जोशी सावित्रीबाई फुले असतील रमाई माता असतील त्या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेला आहेत काही सहकारी झालेला आहे त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका कुठं चौकल्याला तडफडू नका तिथं जाऊन कुठं टॅकठॅक ढगात गोळी मारू नका त्याच्याच बदलामी जो मारेल त्याची पण होईल आमच्या पक्षाचा तो आहे त्याची पण काय आमचा दोष आम्ही सांगतो वया झाला हे नाही ना चालणार आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुदेला दिला आम्ही सांगितलं आम्ही चांगला होण्यानी तुम्ही बोलवलं उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल बोलवलं आम्ही जाणार आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते जर माहिती असलं तर नाही जाणार एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबा जातीचा नात्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे ती आपल्याला अन्नभाऊ साथेंची विचारधारा आहे राजमाता जिजाऊ असतील क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले असतील रमाई माता असतील या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका